चल ग चंद्रावळी तू ग चाफेकळी, चल ग चंद्रावळी तू ग चाफेकळी, कुठ गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. चला बाई चला बाई, कुठ गेली राधा गोदा सकाळी सकाळी. पळाबाई पळाबाई, डोईवरी घेतला मी ताकाच पाणी, बाजाराला जायचं नव्हतं माझ्या मनी, डोईवरी घेतला मी ताकाच पाणी. चल ग चंद्रावळी तू ग चाफेकळी, चल ग चंद्रावळी चल ग चाफेकळी, कुठ गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. पळाबाय पळाबाय, कुठ गेली राधा गोदा सकाळी सकाळी. चला बाय चला बाय. मंडळी रामकृष्ण हरी. आज आपण या गवळणीचे नोटेशन पाहणार आहोत. काळी दोनमध्ये याच्यामध्ये गंधार कोमल आहे, दैवत कोमल आहे, निषाद कोमल आहे आणि दोन्ही रेचा वापर केलेला आहे. पाहूया नोटेशन काळी दोनमध्ये. प प प ध प म नि नि ध नि ध प, प प प ध प म म नि नि ध नि ध प म ग रे सा, सा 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 रे ग म ग रे ग रे सा नि ध सा. आता इथे दोन्ही रे वापर कसे वापरलेत बघा. सा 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 रे ग म रे ग रे सा नि ध सा. अंतरा पहा. प प प ध सा प प प ध नि सा सा नि नि ध ध नि प. सेम दोनदा येते. प प प ध नि सा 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 नि नि ध ध नि प. परत पहा. प प प ध नि सा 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 नि नि ध ध नि नि प. बाजाराला जायाचं नव्हतं माझ्या मनी, डोईवर घेतला मी ताकाच पाणी, प प प ध नि सा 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 नि नि ध ध नि नि प. परत पहिली ओळ. प प प ध प म म नि नि ध नि ध प प प प प ध प म म नि नि ध नि ध प म ग रे सा. सा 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 रे ग म ग रे ग रे सा नि ध सा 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 सा. कुठ गेली राधा गोदा सकाळी सकाळी, पळाबाय पळाबाय. सा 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 रे ग म ग रे ग रे सा नि ध सा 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 सा. कुठ गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी, पळाबाय पळाबाय. याच्यामध्ये काही शब्द सुरुवातीला चल ग चंद्रावळीऐवजी तू तू ग चंद्रावळी असे म्हटलेलं आहे काही ठिकाणी. आणि सेकंड जी लाईन आहे कुठं गेली राधा, तिच्या पुढे कुठं गेली राधा गोदा सकाळी सकाळी असे म्हटलं जातं. काही जण कुठे गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी असं म्हटलं म्हणतात काही जण. आणि खाली पळाबाय पळाबाय तर काही जण चलाबाय चलाबाय अशा वेगळ्या व्हेरिएशनमध्ये म्हटलं जातं. आणि पुढे जे दोन अंतरे आहेत, बाजाराला जायला बाजाराला जायचा धरला बाई हाट, डोईवर घेतला मी गोरसाचा माठ. आणि शेवटचा अंतरा, एका जनार्दनी कृष्णमूर्ती सावळी, हरीला पाहून राधा झाली बोळी. हे दोन अंतरे आहेत जे पहिल्या अंतऱ्याप्रमाणेच म्हणायचे आहेत. जरूर प्रयत्न करा. धन्यवाद.